Siddhagiri hotel and resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani road, Satara. Diskal येथील श्री शिवाजी विद्यालयाचा 10वीचा सेमी इंग्रजी माध्यमाचा 100% निकाल लागला असून कुमारी विधी सुनील फडतरे हिने 95.80% गुण मिळवून केंद्रामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला. डिस्कळ येथील श्री शिवाजी विद्यालयाच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वीचा सेमी इंग्रजी माध्यमाचा 100% तर एकूण निकाल हा 92.30% लागला. उज्ज्वल यशाचे पहिले 5 मानकरी पुढील प्रमाणे: फडतरे विधी सुनील 95.80%, भुजबळ धीरज उत्तम 92.20%, पठाण अरमान बशीर 89.80%, कुंभार प्रज्वल निवास 89.60%, मदने वैष्णवी विक्रांत 87.20%. परीक्षेसाठी विद्यालयाचे एकूण 39 विद्यार्थी प्रविष्ट होते. त्यापैकी 17 विद्यार्थ्यांनी डिस्टिंक्शन विशेष श्रेणी प्राप्त केली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांच्या संस्थेचे अध्यक्ष श्री प्रदीप गोडसे, उपाध्यक्ष डॉक्टर अजय घाडगे, सचिव प्राध्यापक श्री सुनील दळवी, संस्थेचे सर्व संचालक, सदस्य तसेच मुख्याध्यापक RM Dange तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थांनी अभिनंदन केले. डिस्कळ येथील श्री शिवाजी विद्यालयाने 10वी सेमी इंग्रजी माध्यमाच्या 100% निकालाची परंपरा ही सलग 15 वर्षे कायम राखली असून कुमारी विधी सुनील फडतरे हिने 95.80% गुण मिळवून केंद्रामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. गुणानुक्रमे पहिले यशस्वी विद्यार्थी यामध्ये विधी सुनील फडतरे, धीरज उत्तम भुजबळ, अरमान बशीर पठाण, वैष्णवी विक्रांत मदने यांचा पालकांसमवेत सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक RM Dange, Sunil Vaydande, Vilas Katkar, Avinash Jangam, Sangeeta Karne, Vaishali Phadtare, Purushottam Sawant, Balram Ghorpade, Santaji Jadhav, Vilas Pawar, Sunil Phadtare, Uttam Bhujbal, Hanumant Bhujbal, Bashir Pathan, Vikrant Madane, Ashok Madane यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार करण्यात आला.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.